समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद पुणे यांच्यामार्फत घेण्यात आलेल्या जिल्हास्तरीय दिव्यांग शाळा क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस या स्पर्धेसाठी छत्रपती प्रतिष्ठान संचलित निवासी मतिमंद मुलांची कृषी कार्यशाळा शिक्रापूर येथील विद्यार्थ्यांनी मैदानी स्पर्धेत सहभाग घेतला होता. यामध्ये कुमार रुणाल आनंद चिंबळकर प्रथम क्रमांक गोळाफेकमध्ये याने पटकावलाय. त्याचबरोबर गोळाफेकमध्ये द्वितीय क्रमांक कुमार शुभम प्रताप साबळे याने पटकावलाय. तर शंभर मीटर धावणे तृतीय क्रमांक घेऊन घवघवीत यश संपादन केलंय. तसेच कार्यशाळेतील विद्यार्थी कुमार रुणाल आनंद चिंबळकर याची राज्यस्तरीय गोळाफेक स्पर्धेसाठी निवड झाली असून सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष शशिकांत गाडेकर सर यांनी अभिनंदन केलेत व पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्यात.